नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या दिवसाची इथं मी सुरुवात करते. तर चला आज बघूया आपण मी काय काय करणार आहे ते. तर सगळ्यात आधी इथं मी झाडांना पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण इथं ॲलोवेराचं झाड आहे आपलं कोरफड आणि मोगऱ्याचं सुद्धा आहे. मस्त मोगऱ्याला कळ्या वगैरे आलेल्या आहेत, तर म्हटलं पाणी टाकून घ्यावं. नंतर इथं बघू शकता, इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे पिण्यासाठी. सकाळी नाश्त्याला पोहे बनवलेले होते, भांडी वगैरे सर्व घासून घेतली. आता इथं पाणीसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. मी कळशा उचलून बाजूला ठेवून दिलेले आहेत. आता मी कुकर लावून घेणार आहे. तर कुकरमध्ये मी डाळ भात आणि बटाटे शिजवून घेणार आहे. बटाटे मी खाली खालच्या बाजूला आपण पाणी टाकतो तिथे ठेवून घेतलेले आणि डाळ भात असं लावून घेतलेलं आहे. आता हे सगळ्यात आधी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून ठेवलेलं आहे आणि डबा घासून घेतला आहे, त्याच्यामुळे मी असंच घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मूठभर रवा घेतलेला आहे. मूठभर म्हणजे आपण दोन चमचे म्हणू शकतो रवा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आपल्याला आणि एक चमचा कच्चं तेल टाकायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला कडक असं मळायचं आहे, जास्त पातळ असं मळायचं नाही आहे, कारण आपण थोडा वेळ ठेवणार आहोत मग त्याच्यानंतर ते पुन्हा जास्त नरम होऊ शकतं. त्याच्यामुळे मी इथं कडकच पीठ मळून घेतलं आहे. आता लागेल तसं पाणी घ्यायचं आपल्याला आणि हे मळून घ्यायचं आहे. तुम्ही कसं पीठ मळता किंवा तुम्ही कसं पुऱ्यांसाठी पीठ हे करता नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का? आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला आता आपलं आता पीठ असं मळून झालेलं आहे. थोडंसं मला वाटलं की पीठ थोडंसं नरम झालं आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे वरतून आणि दोन्ही हाताने व्यवस्थित असं हे दाबून असं मळून घ्यायचं. बघू शकता व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. तर आज मी स्वीट डिशमध्ये एक वेगळी अशी रेसिपी बनवलेली होती. तर हिरवी मिरची, लसूण, जिरं हे टेचून घेतलं खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसरच राहतं, त्याच्यामुळे त्याच्यातच केलं आहे मी. आता इथं मी स्वीट डिश बनवायला घेतली. आपला कुकर बाजूला होतोय, तर दूध टाकून घेतलेलं आहे आणि वाटीभर दूध मी बाजूला काढून घेतलं. आता याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकून घेतलेली आहे. तर ही जी स्वीट डिश आहे ना, तर मस्त हे कस्टर्ड जे होतं हे व्हॅनिला आईस्क्रीमसारखं लागत होतं चवीला, छान लागत होतं चवीला. तर नक्की ट्राय करा, अगदी झटपट तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही. आता इथं दोन चमचे कस्टर्ड पावडर इथं दुधामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे जे मिक्स केलेलं जे दूध आहे ते यावरच्या गॅसवरच्या दुधामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला. गॅस मस्त असं उकळत आलं दूध की ते ॲड करून घ्यायचं आपल्याला. नंतर आपल्याला चवीनुसार त्याच्यात साखर टाकून घ्यायची आहे. ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, असतील तर टाका, नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालते. मी थोडेसे काजू आणि इथं अंजीर होतं माझ्याकडे, त्याचे तुकडे करून घेते मी असंच आणि ते ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि हे दूध जे होतं कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं ते इथं टाकून घेतलं. आणि इथं आपल्याला याच्यात साखर टाकून घ्यायची आणि एक उकळी काढायची आहे. दूध लगेच घट्ट होतं, जास्त वेळ लागत नाही. याची मी मागेसुद्धा एक रेसिपी दाखवलेली होती, पण तेव्हा याच्यात मी गाजर खिसून टाकलेले होते, म्हणजेच गाजराचं कस्टर्ड तयार केलं होतं. आज मी प्लेन केलेलं आहे, विदाऊट फ्रूट, विदाऊट काहीच नव्हतं टाकलं, सिम्पल असं होतं, पण चवीला जबरदस्त होतं. नक्की ट्राय करा.
कधी केलं नसेल तर. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. एक उकळी काढली की हे लगेच बाजूला ठेवून द्यायचं, कारण हे जितका वेळ आपण गॅसवर ठेवणार ना तेवढं जास्त ते घट्ट होण्याची शक्यता असते. कुकर आपला झालेला आहे, बघू शकता भात पण झालेला आहे, मी बाजूला ठेवून घेतला, डाळ पण झाली आणि आपले बटाटेसुद्धा झालेले आहेत. आता मी डाळ फोडणीला घालून घेणार आहे आणि नंतर भाजीसुद्धा टाकून घ्यायची आपल्याला फोडणीला. तर आता मी डाळ फोडणीला घालते. तेल टाकून घेतले भांड्यामध्ये आणि याच्यात आपल्याला जिरं, मोहरी, लसूण, मिरची आणि ही डाळ आहे ना ती रवीने चांगली घोटून घेतली, म्हणजे जास्त अशी घट्ट घट्ट राहणार नाही किंवा असे दाणे दाणेदार राहणार नाही, व्यवस्थित अशी मिक्स मिळून येईल, मिक्स होईल. तर थोडंसं जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद आणि हिंग टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही डाळ वरतून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता थोडंसं म्हटलं तर चवीनुसार बरं का. नंतर मग कोथिंबीर टाकायची भरपूर सारी आणि मस्त इथं आपली डाळ बाजूला तयार होते. तोपर्यंत बटाटेसुद्धा सोलून घेते, कारण कुकर आपला झालेलाच होता, तुम्ही बघितलंच मगाशी. साल काढून घेते. आता बटाटे मी इथं तुम्ही हाताने पण बारीक करू शकता, मी इथं चाकूने असे कट करून घेतले. आता आपण याची सिंपल अशी बटाट्याची भाजी बनवतोय. त्याच्यासाठी आपण हिरवी मिरची, लसूण, जिरं हे सगळं अगोदरच ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. डाळसुद्धा झाली, बटाटेसुद्धा सोलून झालेले आहेत. आता आपण भाजी फोडणीला घालूया. तर मी इथं दुसऱ्या गॅसवरती मी इथं तवा ठेवून घेतला. आता तेल टाकून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये सिंपल अशी फोडणी करायची आहे, कांदा वगैरे काय टाकणार नाही आहे याच्यामध्ये. मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता हिरवी मिरची, लसूण, जिरं याची पेस्ट करून घेतलेली होती, ते टाकून घ्यायची. थोडीशी मोहरी, थोडंसं फोडणीला जिरं घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालते. थोडंसं हिंग टाकायचं, हळद टाकायची आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मी इथं मॅगी मसाला वापरलेला आहे, तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालते. बटाटे टाकून घ्यायचे आहेत बरं का, आणि नंतर मीठ टाकून घ्यायचं आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त आपली इथं भाजी तयार होते. झाकण ठेवून वाफ काढायचं आहे, जास्त घाई करायची नाही, झाकण ठेवायचं म्हणजे चवीला भाजी छान होते, अप्रतिम होते. आता बघू शकता भाजी पण झाली. आता इथं पुऱ्यांसाठी पीठ पण माझं झालेलं आहे, तरीसुद्धा थोडंसं पीठ नरम झालंच शेवटी, मग थोडंसं मला इथं कोरडं पीठ लावून पुऱ्या बनवाव्या लागल्या, तरीसुद्धा पुऱ्या एकदम मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत. आता बघू शकता इथं मी सर्व अशा पुऱ्या लाटून घेतल्या. सर्व म्हणण्यापेक्षा सात आठ पुऱ्या एकत्र लाटून घेतल्या आणि नंतर तळून घेतल्या आणि नंतर बाकीच्या तळल्या, कारण जास्त तळ जास्त लाटून ठेवल्या असत्या तरी त्या एकमेकांना चिटकल्या असत्या, म्हणून म्हटलं सात आठ पुऱ्या एकत्र लाटून घ्याव्या आणि गॅसवरती तेल गरम करायला ठेवले तोपर्यंत आपलं लाटून पण होईल. तर दाखवल्याप्रमाणे मस्त अशा लाटून घेतल्या. तुम्ही एक मोठी चपाती लाटून सुद्धा मग डब्याच्या झाकणाने किंवा मग तांब्याच्या ह्याच्याने सुद्धा तुम्ही याचे गोल गोल अशा पुऱ्या लाटू शकता, म्हणजे एकत्र चार पुऱ्या तयार होतील. तर बघू शकता आपली मस्त पुरी अशी टम्म अशी फुगलेली आहे.
तर मी आता इथं फ्राईमसुद्धा तळून घेतले. तर हे फ्राईम्स तर सर्वांनाच आवडतात आणि मी तर ह्याला बॉब्याच म्हणायचो लहानपणी. तुम्ही काय म्हणायचं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे आता हे आजचं आपलं जेवण होतं. पावसामुळे तर काय मला बाहेर जाणं शक्य झालं नाही, पण तरीसुद्धा आपल्या घरच्या घरी मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं हे कस्टर्ड बनवलेलं आहे, आपला भात, डाळ, फ्राईम्स, भाजी, पुरी असं जेवण होतं. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपले रोजचे व्हिडिओ येतात, सकाळ संध्याकाळसुद्धा व्हिडिओ असतो, मध्ये कॉमेडी व्हिडिओसुद्धा असतात, तर नक्की बघत जावा फ्रेंड्स. आणि एक लाईक करायला मात्र विसरत जाऊ नका. आता बघू शकता मी हेच मग नैवेद्याचं ताट देवाला दाखवल्याच्या नंतर मग इथं मुलांनाच खायला दिलं होतं दाखवल्याप्रमाणे. तर मस्त आपलं इथं जेवण आजचं तयार झालेलं आहे, बघू शकता. तर बघू शकता इथं दुपारी भरपूर असा पाऊस होता संध्याकाळी, त्याच्यामुळे काय मी गेली नाही मंदिरामध्ये. इथं चहा घेते मी, चहा आणि खारी घेतली होती खायला. तर चला आता स्वामींचं दर्शन घेऊया आणि हा पूर्ण व्हिडिओचा एंड करूया. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदैवते नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मा.